Ganpati Bappa Morya. नमस्कार, satvik recipe and होममध्ये मी अनिता माने आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण खपली गव्हाची खीर किंवा गव्हाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. अत्यंत पौष्टिक, मऊ लुसलुशीत, ज्यांना दात नाहीत, वृद्धांपासून लहानांपर्यंत सर्वांनाच ही खीर आवडते. इथे आपण खपली गहू घेतलेले आहेत. याला प्रत्येक भागानुसार वेगवेगळे नावे आहेत. गावरान गहू, जोडा गहू असे अनेक नावे दिले जातात, पण ह्या गव्हाची खीर अत्यंत पौष्टिक आणि चांगली लागते. केले मोदक लाल गव्हाचे, मोदकसुद्धा ह्या लाल गव्हाचे अत्यंत छान होतात, ते सुद्धा आपण पुढे पाहणार आहोत. आता इथे हे गहू आपण निवडून घेतलेले आहेत. त्यामध्ये अगदी कमी पाणी वापरायचं आहे. एक ते दोन चमचे पाणी इथे आपण टाकून हे गहू असे ओलाव करून घ्यायचं आहे आणि एक तासभर आपण हे बाजूला काढून ठेवायचं आहे. झाकून ठेवल्यानंतर यामधला जो वरचा पापुंद्रा असतो गव्हाचा तो निघून जाण्यास मदत होते. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही चार ते पाच तास पाणी टाकून हे भिजत ठेवलं तरी चालेल. अर्धी वाटी इथे आपण चणा डाळ घेतलेली आहे. आता त्या गव्हामधलं पूर्ण पाणी थोडंसं ऑब्झर्व झालेलं आहे. मिक्सरमध्ये आपल्याला चालू बंद करत हे गहू वाटून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे उकळ असेल तर उखळामध्ये सुद्धा तुम्ही हे कुटून घेऊ शकता. आता याचा जो पाला असतो तो आपल्याला पाकडून काढून टाकायचा आहे. तर आता आपण ह्याच गव्हाची खीर केली जाते, यामध्ये साखर टाकली जात नाही, गूळ वापरला जातो, त्यामुळे ही खीर अत्यंत पौष्टिक असे बनते. आता प्रश्न येतो की गणपती बाप्पांसाठी हीच खीर का बनवली जाते? कारण Ganpati म्हणजे आपल्या घरी आलेले आरोग्य, बुद्धी आणि समृद्धीचे प्रतीक. त्यांना नैवेद्य म्हणून आपण ही सात्विक, आरोग्यदायी, पारंपरिक गोष्टीचं अर्पण करतो. ही खपली गव्हाची खीर आपल्या संस्कृती जोडलेली आहे आणि म्हणूनच आज मी ही खास खीर Ganpati साठी नैवेद्य म्हणून सादर करीत आहे. तुम्ही ही खीर बाप्पाला याच नैवेद्य दाखवा, तो तुमच्या कुटुंबाला आरोग्यदायी आणि गोडगोड प्रसाद जरूर खाऊ द्या. तर इथे आपण तीन वाटी हे गव्हाचा रवा घेतलेला आहे जो घरी बनवलेला, आणि सहा वाटी इथे पाणी घेतलेलं आहे. डबल पाणी घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर त्यामध्ये हे गहू मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर चणा डाळ, तुम मी ते चणा डाळ वापरलेले आहे, तुम्ही तांदूळसुद्धा वापरू शकता.
चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे चांगलं मिक्स करायचं आहे. त्यानंतर ओलं खोबरं पातळ तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता, ते यामध्ये टाकायचं आहे. याची खूप छान चव येते बरं का ह्या खिरीमध्ये. आणि आपल्याला कुकरच्या सात शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आपण झटपट खीर बनवतो. इथे आपण सुंठ घेतलेले आहे, खसखस घेतलेले आहे, वेलची पावडर, थोडीशी मिरी आणि जायफळ घेतलेले आहे, गूळ घेतलेले आहे दीड वाटी. हे पहा, सात शिट्ट्यामध्ये आपली खीर मऊ शिजलेली आहे. कारण इथे आपण जर गहू भिजत घातले असते तर आपले दोन शिट्ट्यामध्ये गहू शिजले असते. आता ह्या पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. तूप, तेल तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही इथे खाण्यासाठी जे वापरणार आहात ते घाला. त्यानंतर यामध्ये गूळ टाकायचा आहे आपल्याला आणि शिजवून घेतलेली खीर टाकायची आहे. फक्त आपण यामधली एक वाटीच, एक ते दीड वाटी खीर आपण घेणार आहोत. बाकीची खीर मिक्सरमध्ये ठेवणार आहे. जेव्हा तुम्हाला आवडेल तेव्हा तुम्ही यामध्ये दूध टाकून, गूळ टाकून अशी बनवून खाऊ शकता. पंचमीला ही उकडीची गव्हाची खीर बनवली जाते आणि Ganpati आले की प्रत्येकाच्या घरी ही खीरीचं नैवेद्य बनवले जातात. कारण ही खीर का बनवतात? एकदा पार्वती मातेने ही प म्हटलं जातं की पार्वती मातेने Ganpati साठी प्रेमाने ही खीर बनवली होती आणि बाप्पाने ती खीर इतक्या आनंदाने खाल्ली की ते म्हणाले, ज्यां ज्यांनी मला ही खीर नैवेद्य म्हणून अर्पण केली त्यांच्या घरी मी स्वतः येतो. तेव्हापासून ही खीर नैवेद्याची एक परंपरा चालत आलेली आहे. म्हणूनच आज मी ही बाप्पांसाठी खपली गव्हाची खीर बनवली. आरोग्यदायी अशी ही खीर प्रत्येकाने आपल्या बाप्पासाठी प्रेमाने नक्की बनवा. इथे थोडंसं आपण झाकून ठेवून हे एक उकळी आणून घ्यायची आहे. खूप छान सुगंध येत आहे. यामध्ये आपण जायफळसुद्धा किसून टाकलेला आहे. आता ही बाप्पांसाठी खिरेचा नैवेद्य प्रसाद म्हणून कसा द्यायचा? केळीचं पान ठेवायचं, त्याच्यावरती थोडीशी तुपाची धार टाकायची आणि दोन तुळशीपात्र दोन एक ठेवू आणि बाप्पांसाठी अर्पण करायचे. तुळशीपात्र यामध्ये ठेवल्यामुळे प्रसाद देवांपर्यंत पोचला जातो असं म्हटलं जातं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. बाय.